सर्पराज्ञी वन्यजीव पुनर्वसन केंद्र तागडगाव या ठिकाणी जखमी अवस्थेमध्ये हा अजगर एक महिन्यापूर्वी या प्रकल्पामध्ये आला होता. सिद्धार्थ दादा आणि सृष्टीताई हा वन्यजीव पुनर्वसन प्रकल्प चालवतात. गेल्या बावीस वर्षापासून या ठिकाणी साधारणतः सत्तावीस हजार वन्यजीवांना जीवदान दिलेलं आहे. तर आज हा भारतीय अजगर जो आहे याला निसर्गामध्ये मुक्त करायचा आहे. तो आता बरा झालेला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत महेश दादा जे सर्पमित्र आहेत, पुण्यावरून आलेले सर्पमित्र आहेत, सिद्धार्थ दादा, सृष्टी दिदी या ठिकाणी दिसत आहेत आणि आज बप्पा कानडे सर या ठिकाणी आहेत. सर्वांच्या साक्षीनं आज या अजगराला आपण निसर्गामध्ये त्याला मुक्त करतोय. मला हीच गोष्ट या निमित्त सांगायची आहे की अजगर हा बिनविषारी जातीचा साप आहे. कुठेही आढळला तरी कृपया त्याला मारू नका. तात्काळ सर्पमित्रांना आपण संपर्क करू शकता. व्हिडिओमध्ये खाली तुम्हाला नंबर मी देतोय, त्या नंबरवर कधीही फोन करा. तर याला आपण जीवदान देऊयात. जैवविविधतेमध्ये ह्या प्राण्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण भीतीपोटी, अज्ञानापोटी यांना मारतो किंवा चुकीच्या पद्धतीने त्यांना ट्रीट करतो. हे विनंती आहे आणि आव्हान आहे की आपण कृपया या प्राण्यांना मित्र बनवा, त्यांना आपलंसं करा आणि तात्काळ जिथं कुठं हा आढळेल आपल्याला दिसेल तर सर्पमित्राला आपण खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. आपण आता याला मुक्त करूयात, याला निसर्गार्पण याचं करूयात आपण.